आमदार दत्तात्रय भरणे यांनी स्वतःच्याच गावात अंथुर्णे येथे सुप्रिया सुळे यांचे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला केली शिवीगाळी. या घटनेने इंदापूर तालुक्यात आमदार दत्तात्रय भरणे यांची प्रतिमा डागाळली असून संपूर्ण इंदापूर तालुक्याचं काय आणि बारामती लोकसभा मतदारसंघात आमदार दत्तात्रय भरणे यांच्याविषयी नाराजी पसरली असून आमदार भरणे यांना विधानसभेला याची किंमत मोजावी लागेल अशी चर्चा इंदापूरमध्ये जोरात रंगू लागली आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत सुप्रिया सुळे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. पाहूया दत्तात्रय भरणे काय म्हणाले ते.
सांगतोय तुला, पुढे नीट झक मार, कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल, झक मारत सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारत तू करणार प्रपंचात दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जातील झक मारत घर गंमत करून नाही सांगतो तर ते सांगतो अचानक एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झक मार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मग माही करू नको.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
सापडला तुला तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलं मी त्यांना?
हा, तू नीट झक मार का
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको
काय म्हणलं?
झक मार, तुला लाज कधी वाटतं हराम करतो तो लय मोठा वेळ जा
माझ्या मामाला. मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला कोण सांगणार, तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
आहे का माहिती?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको, अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार, झक मारी तुला ही करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकली.
हो बरोबर आहे. ए वाट्या मामा बस बस माझं त्याला हो त्याला बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकलीने तो बेकारी केली. ए गोतम थांब. हा, एकलीने तो गाव बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो आराम कर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करून तू माणसाला फेटावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस. तुम्ही काय बोलणार त्याला?
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला काय कोण नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला? ना आमच्या
आपण काय बोललो?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
मामाला विरोध चालतो म्हणल्यावर जा तू, तुझा तुझा आता जा, तू जा, तू जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलावलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए बोलू त्याला, बोलू
माझ्या मामाचा हेल्मेट करतो मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
दे. तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
झकमारीच्या. ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का कोण ह्यांना मदत?
गाव करा तुम्ही गावात.
मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी, तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार्ग दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी ग बाई.
टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
ना आलाय का तुला झकमारीच्या? काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो, तू जा, जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोद करतोय. हा एकला चला, मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शत ही सगळी येत नाही. मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला सहा नंतर?